Hi, good morning. Anita ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, कोमलचे पप्पा गेलेत कामाला, यश पण गेलाय. घर एकदम सुनं सुनं वाटतंय. आणि आमच्याकडे थोडी थोडी बारीक बारीक भुरभुर पाऊस चालू आहे. मला दिसत नसन दिसत नसन. आणि पाऊस चालू असल्यामुळं सगळे कपडे आतमध्ये टाकले दोरी बांधून. बघा आता हे कसं वाटतंय. सगळे कपडे आतमध्ये टाकले दोरी बांधून. आता हे जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत आतमध्येच ठेवावं लागेल. बाहेर काही कपडे टाकता येईना. बारीक बारीक पाऊस चालू आहे. बघा तुम्हाला दाखवते. सगळं ओलं ओलं झालंय. बारीक पाऊस चालू आहे बघा रोडला पण. बारीक पाऊस तुम्हाला दिसणार नाही. बारीक पाऊस तुम्हाला दिसणार नाही. आणि लाईट होती गेलेली, आत्ता लाईट आली. आत्ता पाणी लावलंय मी. पाणी तापूस्तवर मला असं वाटतं भांडे राहिलेले ते भांडे घासून घ्यावं. थोडेसेच आहे, काही जास्त नाही आहे. थोडे भांडे घासून घ्यावं, किचन ओटा पण आवरावा. बाकी सगळं आवरलेलं आहे, झाडून पुसून झालेलं आहे. फक्त माझी आंघोळ आणि भांडे राहिलेले आहेत. तर चला भांडे घासून घेते मी. किती दिवसानंतर कोमलचे पप्पा कामाला गेले, दोन तीन दिवस झाले. दोन तीन दिवस घरीच दारू पेत धिंगाणा चालू होता. तुम्ही तर बघितलंच, व्हिडिओ मी टाकलेलेच आहे. दारू पिऊन त्यांचा दोन तीन दिवस धिंगाणाच चालू होता. आणि तुम्हाला एक सांगू का, मला तर पिलेल्या माणसं आहे ना बिलकुल आवडत नाही. बिलकुल पिलेले माणसं आवडत नाही. मला इतका राग येतो पिलेल्या माणसांचा. पण आता काय करणार आहे, नवराच दारुडा निघाला तर सोडताही येईना, धरताही येईना. काय म्हणतात ना, धरावा तर डसतं, सोडावा तर पळतं. काय करावं कळत नाही, पण मुलांसाठी गपचीप बसावं लागतं. असं वाटतं आपण जरी सोडून जावा तर मुलांचं कसं होईल. म्हणजे दोघांमध्ये मुलांचं प्रॉब्लेम येतो ना, मुलांच्या डोक्यांना त्रास. असो, आता पंचवीस वर्ष काढले लग्नाला, पंचवीस वर्ष झाले, पंचवीस वर्षापासून हा त्रास काढतोय. आता अजून थोडे दिवस बघू काय होतंय. होईल तितके दिवस सहन करत राहायचं. ज्या दिवशी नाही होणार त्या दिवशी बघू.
चला भांडे घासते, नंतर बोलूया, गप्पा मारूया भरपूर.